हा तर मध्ये काहीतरी व्हिडिओचा प्रॉब्लेम आला, काही माझे शब्द गेलेत काही. तर हे सर्व आता जर पालक शंभर टक्के आदर्श असतील, ज्यांनी या शाळेचा इतिहास जाणून घेतलेला आहे, या शाळेचे हेतू जाणून घेतले आहे, aims and objectives aims and objectives objectives ज्याने जाणून घेतले आणि जो आमच्या स्वप्नाशी एकरूप होईल, अशाच पालकांना आता ॲडमिशन द्यायचं. आता ॲडमिशन देताना आम्ही पालकांना स्पष्ट बोलणार आहे की जुन्या पालकांचं रिकमेंडेशन लागेल, डायरेक्ट नवीन पालकांना ॲडमिशन देण्याचं कमी करू. आणि जुन्या पालकाचं म्हणजे ते पालक सगळं सांगतील, बुवा ही कॅम्पस कसं आहे, इथल्या ॲक्टिव्हिटी कशा आहेत, इथला शिस्त कशी आहे, इथले संस्कार कसे आहे आणि इथल्या मॅनेजमेंटचा हेतू काय आहेत, आणि त्या हेतूला आपण पूरक असलो तरच, ए याला बाजूला कर, जर पूरक असलो तरच आपल्याला या ठिकाणी मुलं टाकायची. आणि म्हणून आता एक थोडासा वेगळा प्रयोग करतो, तुझा ग ते सर आहेत, तर वेगळा प्रयोग की आता आपण ॲडमिशन हे दर महिन्याच्या फक्त पहिल्या रविवारी होतील. म्हणजे आता ऑक्टोबरचा पहिला रविवार, नंतर नोव्हेंबरचा पहिला रविवार आणि डिसेंबरचा पहिला रविवार, या तीन टप्प्यात ॲडमिशन करू. आणि उरलेले ॲडमिशन जानेवारीचा पहिला रविवार, चार वेळा जर राहिलेच तर. आत्ता सर्वसाधारण की दहावी पास झालेले पन्नास टक्के मुलं नाही येणार असं गृहीत धरून त्या जागा भरू, किंवा कालच्या अत्यंत मनाला त्रास देणाऱ्या घटनेतील जे मुलं आता येणार नाही त्या जागा आपण भरून घेऊ. त्या पालकांना प्रेमाचा रिलेशन, कालच मी भेटीत बोललो का ते ते नातं तसंच प्रेमाचं ठेवून त्या जागा आपण या उद्यापासूनच्या रविवारपासून भरून टाकू. किंवा मध्यंतरी कोणी पुढच्या वर्षी अजूनही चार दहा लोक असतील की जे आमच्या ॲक्टिव्हिटीवर खूप प्रसन्न नसतील, ते कमी होतील, त्या जागा आम्ही भरून घेऊ. तर आता या रविवारी म्हणजे आता ऑक्टोबरच्या पहिल्या रविवारी आपण आपले पहिला प्रेफरन्स आहे तो आपल्या जुन्या पालकांच्या घरातील कुणी मुलांना ॲडमिशन घ्यायचं तर त्याकरता.
तर त्याकरता त्यातले ज्यांना घ्यायचं त्या मुलांचं जुन्या पालकांच्या घरातील राहिलेले मुलं, परवा मी ज्या याला गेलो होतो मांगीतून गेलो त्यावेळेस असे प्रत्येक घरात लोक म्हणे, दादाजी आमचं नेक्स्ट मेंबर नेक्स्ट मेंबर, ही मुलगी पुढच्या वर्षी तुमच्याकडे, हा मुलगा, असं पूर्ण महाराष्ट्रातून आहे. मग तुमचे ॲडमिशन परत तुमची नाराजी नको म्हणून पहिले तुमचे ॲडमिशन नवीन थांबवते ते, पण जुन्या आहेत त्या, जिचा एक भाऊ ज्या मुलीच्या इथं आहे, मुलगी घरी आहे, तिला यावं वाटतं, तर तिचा ॲडमिशनचा पहिला विचार करू, इंटरव्ह्यू घेऊ, ठरवू. किंवा मुलगी इथं आहे पण तिचा भाऊ आहे लहान, त्याला इथे येण्याची इच्छा आहे, त्याची इंटरव्ह्यू. या सगळ्या पालकांच्या हॉस्टेलचे जे साडेपाचशे मुलं आहेत त्यांच्या घरातील घरातील ब्लड रिलेशनचे जेवढे ॲडमिशन आहेत ते पहिल्यांदा त्यांची इंटरव्ह्यू घेऊन घ्यायचे का नाही ते ठरवू पहिला रविवार ऑक्टोबरचा. त्यानंतर तुमची नाराजी नको, दादाजी आमच्या दोन जागा होत्या, तीन जागा होत्या, कारण तुमच्यातले बरेच जण व्हिडिओ पाहत नसतात आणि बरेच जण स्टेटसही पाहत नसतात. खूप पाहतात पण बरेच पाहत नाहीत, खूप पाहतात पण बरेच पाहत नाही. म्हणून तुम्हाला एकमेकाला तुमच्या गावात परिसरात सांगावं लागेल तर प्लीज तुम्ही आपल्या जुने पालक जे तुमच्या ओळखीचे आहेत, म्हणजे आता हयात असलेले ए एम एन, तर जुने पालक जे इथं ओळखीचे आहेत त्या जिथं आहेत आता आहेत यांनी आपल्या मुलांचे ॲडमिशन पहिल्या रविवारी तुम्ही ते ऑक्टोबरच्या पहिल्या रविवारी घ्यायचे. नोव्हेंबरच्या पहिल्या रविवारी मला जरा बाहेरचे वेगळे ॲडमिशन घ्यायचे आहेत. डिसेंबरच्या पहिल्या रविवारी परत वेगळे ॲडमिशन घ्यायचे आहेत आणि जानेवारीच्या पहिल्या रविवारी वेगळे ॲडमिशन. आता तुम्हाला ते कोणते वेगळे मी पुढच्या व्हिडिओत सांगेल किंवा नाही सांगणार, पण जुने पालक जे आहेत, आज जे मुलं हॉस्टेलला आहेत साडेपाचशे, त्यांच्या घरातील त्यांच्या घरातील पहिले मुलं ज्यांना येण्याची इच्छा आहेत, ऑलरेडी खूप जण इंटरव्ह्यू घेऊन गेले, तर त्यांचा विचार ह्या रविवारी होईल ऑक्टोबरच्या पहिल्या, आणि मग तुमचे इंटरव्ह्यू देऊन गेलो, तुमची चर्चा होईल आणि मग तुम्हाला सांगितलं जाईल तुम्हाला फॉर्म भरायचा असेल का भरायचा का नाही हे मग आम्ही तुम्हाला सांगू. जे मंजूर झाल्यानंतर सांगू, त्या दिवशी आम्ही इंटरव्ह्यूचा ॲडमिशनचा निर्णय घेणार नाही. पहिल्या रविवारी ऑक्टोबरच्या यायचं, दिवसभर इथं कॅम्पस पहा, ॲक्टिव्हिटी तुम्हाला तसं लांबून पहा, आणि तुमच्या तुम्ही ऑलरेडी तुम्ही या कॅम्पसच्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला ज्ञात आहेत आणि ते पाहून झाले तुमचे ऍडमिशन फायनल करा. आणि मग आपण दुसरे आम्हाला जे तीन टप्प्याने घ्यायचे, चार टप्पे, चार वेळा ॲडमिशन होतील, त्यानंतर अजिबात ॲडमिशन नाही. परत आत्ता ऑक्टोबरच्या पहिल्या रविवार हा आत्ता जे जुने पालक आहेत, आत्ताचे जे जुने पालक आहेत यांच्या घरातील मुलांकरता यायचं असेल तर नो कंपल्सरी. नोव्हेंबरच्या पहिला रविवार, डिसेंबरचा पहिला रविवार, जानेवारीचा पहिला रविवारी इतर बाहेरच्या मुलांना कुणाला द्यायचे ते मी आम्ही कळवतो नंतर व्हिडिओद्वारे सांगू आम्ही. तर असे ॲडमिशन तुमचे फायनल करत करत पहिल्या जानेवारीच्या पहिल्या रविवारी मग आम्ही अंदाज घेऊ काय स्थिती आहे. आणि एकतीस डिसेंबरला आपल्याला कळेल का जुन्यापैकी अकरावीचे कोण मुलं बारावीला इथं थांबतात आणि के जीचे कोण मुलं प्रायमरीत आणि प्रायमरीचे कोण मुलं सेकंडरीला थांबतात ते कळेल आणि त्याप्रमाणे त्या जागा पुढं भरल्या जातील. ज्यांचे ॲडमिशन फॉर्म भरून ज्यांनी एकतीस डिसेंबरपूर्वी मी सांगितलं होतं की पन्नास टक्के रक्कम पुढच्या वर्षाची भरून ठेवायची, ॲडव्हान्स फी भरून ठेवायची आणि मग ते ॲडमिशन फिक्स झालं असं गृहीत धरलं जाईल. आत्ताही असलेल्या मुलापैकी एक सात आठ दहा मुलं आम्हाला नको आहेत, थोडेसे वाईट नाही ते, परंतु सांभाळणं असे सात आठ दहा मुलांना अवघड होतं, खूपच अवघड आहे ते आहेत. आणि जे पालक शिस्त पाळत नाहीत, ज्या पालकांकडून शिस्त मोडली जाते, घरी ठेवू नका ॲबसेंट तरी ठेवले जातात, एवढ्या दोन चार वर्षात आम्हाला माहिती आहे ते पालक. पाच वर्षामधला आम्ही आढावा घेणार आता. ज्याला घरी ठेवू नका म्हणलं का ठेवायचं, गेटवर कटकट घालायची, मुलं गेटच्या बाहेर न्यायचे, सत्संगात मुलं न बसवता इथला मुलाचा आढावा प्रगतीचा न घेता आपल्या मुलाला कोणती ॲक्टिव्हिटी येते, कोणती येत नाही, काय येतं, दादाजी काय सांगतात, टीचर्स तुम्हाला भेटून काय सांगतात, तर हे सगळं ज्याला पाहण्याचं इंटरेस्ट नाही, फक्त मुलगा फी भरली टाकून दिला आणि स्वतःला शिस्त नसलेले अशा पालकांचे मुलं आता पुढच्या वर्षी नाहीत. ती संख्या मोठी असेल पूर्ण, म्हणजे आत्ता जे आहेत साडेपाचशे यातले काही मुलं जे आम्हाला नको ते दहा पाच आहेत आणि एवढा जो कालचा परवाच्या प्रसंगानंतर मोठी संख्या आहे ते नाही राहणार आहेत. किती जवळचे संबंध असले तरी आम्हाला आम्हाला अशा मुलांना सेवा करणं खूप अवघड आहे. आम्हाला त्या पालक लेकरू एकही चुकीचं नाही. काही पालकांचे स्टेटसवर कॉमेंट्स आले का लेकरांचा काय दोष हो, एकही दोषी नाही, मुलं आहेत ते अल्प आहेत. पण एका पालकांनी लिहिलं का दादाजी त्यांचा काय दोष, तर पालकांना शिक्षा करा, पण त्यांना काही बोलू नका, त्यांना का आता मुलाचं त्यांना कोणी बोलत नाही, त्यांना काहीच नाही. त्यांना फक्त सांगितलं बाबांनो तुम्ही आईवडिलांबरोबर होतं, पुढच्या वर्षाचं तुमचं ऍडमिशन नाही, आता तुम्हाला खूप सांभाळू आम्ही, तुमचे लाड करू, तुम्हाला जादा ॲक्टिव्हिटी देऊ, पण पुढच्या वर्षी तुमच्या भाग्यात, तुमच्या आईवडिलांमुळं तुमच्या भाग्यात आता पुढील वर्षी ॲडमिशन नाही. त्यांना जाणीव करून दिली आणि ती करून द्यावी लागते. मुलांचा दोष नसला, मुलांचा दोष नसला पण पालकच जर महत्त्वाचा घटक आहेत, ज्या पालकांनी ठेवलं त्या पालकांना ज्यांना शिस्त शंभर टक्के, नव्याण्णव नाही शंभर टक्के शिस्त पाळायची आहेत त्यांचीच मुलं आता कळेल. आता जानेवारी फेब्रुवारीत आता दीपावलीनंतर लग्न सुरू होतील, किती जण मुलं घरी नेतात, दुःखाला किती नेतात, सुखाला किती नेतात, घरी किती ठेवतात, खोटं किती बोलतात. खोटं बोलणारी पालकांची मस्त संख्या आहे. तुम्हाला हा तुम्ही खूप हसाल एखाद्या मीटिंगमध्ये पन्नास वर्षातील खोटे बोलणारे पालक खूप आहेत. कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवून देईल, नावही सांगेल, सात आठ दहा पालक खोटे बोलतात. आपण आपला मुलगा ज्या गुरुगृही ठेवलेला आहे त्या गुरुस्थानात तुम्ही एक शब्द खोटा बोलू नये, एक शब्द चारशे वीसपणाचा करू नये, एक शब्दाने एका विचाराने लबाड राहू नये. तुमचं मन, तुमचं अंतःकरण सात्विक असावं या कॅम्पसमध्ये येताना. तुमचा आहार सात्विक असावा, तुमचे विचार सात्विक असावं, तुमचं आचरण सात्विक असावं, तुमची मनोदेवता सात्विक असावी, नाटकी नसावी, ढोंगी नसावी, तरच तुम्ही या. काही मुलांच्या आया चांगल्या, वडील चुका करतात हे लक्षात आलं. आया खरोखर छान, पण आईच्या हातात काही नाही, वडील चुका करतात. आई नव्याण्णव टक्के आया चुका करत नाही आणि दहा वीस टक्के चांगले मोठ्या संख्येने वीस पंचवीस टक्के बाप चुका करतात. हे बाप त्या मुलाचे, स्वतःच्या मुलाचे शत्रू तयार होतात, लक्षात ठेवा. ते असे खूप पुराणात उदाहरणं आहेत, खूप इतिहासात उदाहरण आहे का वडिलांमुळं मुलाचं नुकसान झालं. म्हणून खूप वेळा असं देतोय का चांगले मुलं कुणी घडवले तर आईने घडवले, हे लाखो उदाहरण आहे जगामध्ये. पण वडिलांनी घडवले फार थोडे येतात. मी पण वडील आहे, आपण कुठंतरी वडील म्हणून कमी पडतो, आई म्हणून परिपूर्ण असतो, परंतु दोघंही चाकं, दोन्ही चाकं स्ट्रॉंग गतिमान असल्याशिवाय, स्ट्रॉंग आणि सात्विक दोन्ही चाकं असल्याशिवाय सत्यवादी दोन्ही चाकं असल्याशिवाय ती गाडी चांगला प्रवास करू शकत नाही, मुलाचा प्रवास चांगला होऊच शकत नाही. तेव्हा आता पुढचे चार रविवारी ॲडमिशन होतील, त्यानंतर ॲडमिशन शक्यतो बंद होतील. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेमधले पहिले रविवार काय करायचं ते इथल्या जागा किती शिल्लक आहे त्याच्यावर राहील. म्हणून पहिलं ॲडमिशन परत परत ऐका, आज जे साडेपाचशे सहाशे मुलं आहेत यां त्यांनी आपल्या घरातील मुलांना ज्याला ॲडमिशन द्यायचं आहे रक्ताच्या नात्यातील, त्यांनी या रविवारी ऑक्टोबरच्या पहिल्या रविवारी सकाळी नऊ वाजता दहा वाजता यायचं. इंटरव्ह्यू होता होता वेळ जाईल, पर्सनली नंतर एकत्र मीटिंग होईल आणि काही सूचना देऊ, त्या मान्य असतील तरच तुम्ही इथे यायचं. तुमच्या मुलाची प्रगती कुठं काय कमी ते दाखवून देऊ. त्या दिवशी दहा वीस टीचर इंटरव्ह्यूला इथं ठेवणार आहे मी, डे स्कॉलर टीचर, त्यांची मदत घेईल आणि एकाच वेळी खूप मुलांच्या इंटरव्ह्यू आम्ही घेऊ, जेवढे येतील तेवढे. मग त्याच्या पुढच्या रविवारी त्याच्या ज्या पुढच्या एकूण आपल्याला प्रत्येक महिन्याचा म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी चार आठवड्यात चार रविवारी आपल्या ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची. राहिलं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे पुढचे चार आठवडे आम्हाला इकडं काळा वेगळ्या मुलांकडं लक्ष द्यायचं. आणि आम्हाला काही मे एप्रिल मेमध्ये आमच्या कुटुंबाला म्हणजे पूर्ण कुटुंब आमचं, आमचा पुतण्या जो आहे लंडनला, काही विद्यार्थी आहे अमेरिकेला, त्यांच्या आग्रहास्तव युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये किंवा एशियामधील काही देशांमध्ये आम्हाला पाहू कसं जायचं. पण आम्ही सहा जणं, मी, DANGE madam, Poonam madam, Dnyanesh sir, Siya Satwik, आम्ही बाहेर पडणार आहोत. त्यामुळे एप्रिल मेमध्ये हे सगळं ॲडमिशन्स वगैरे या प्रोसेस शक्यतो बंद राहतील. राहिला फेब्रुवारी मार्चमध्ये ॲडमिशन जर त्याच्या एकतीस डिसेंबरपर्यंत आटोपले तर मग काय नाही, मग शांतताना थोडासा पन्नास वर्षानंतर परत डेव्हलपमेंट करा, आम्ही वेळ देऊ, थोडं बाहेर फिरून येऊ. तुम्हाला कुणाला आमच्याबरोबर यायचं तर आम्ही घेऊन जाऊ किंवा तुमच्याबरोबर येऊ, तर आपण येऊ, फिरून येऊ ज्याला यायचं. तर त्याप्रमाणे टूरतर्फेच जाणार आहोत आम्ही, बरंच फिरणार आहोत. तर त्या दृष्टीने कच्चं नियोजन तुमच्यासमोर दिलं आहे. भविष्याचं काही सांगता येत नसतं, पण थोडंसं नियोजन करावं. झालं स्वप्न पूर्ण झालं काही तर आमचं, माझं, मॅडमचं खूप फिरून झालं, पण नातवांबरोबर फिरण्याची माझी इच्छा आहे की नातवांना जेवढं जग दाखवून आणता येईल, भारत दाखवून आणता येईल, जग फिरून येता येईल, तेवढा माझा प्रयत्न आहे. सिया सात्विक करता तुम्ही तुमच्या मुलांकरता काहीतरी स्वप्न पहा, नातवांकरता स्वप्न पहा. सगळ्यात मोठा आनंद आहे तो प्रवासाचा आहे. सुरक्षित असला तर, सुरक्षित असला तर प्रवासाचा आनंद सगळ्यात मोठा आहे. डोळ्यांना पाहण्याला जास्तीत जास्त मिळाला अनुभव मिळणं, कानाला ऐकायला अनुभव आला पाहिजे.
हा अनुभव फार गरजेचा आहे आणि त्याकरता हे हे नियोजन सर्वांनी लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओचं नाव आहे ॲडमिशन प्रक्रिया किंवा ॲडमिशन प्रोसेस दोन हजार तेवीस चोवीस. ॲडमिशन उद्घाटन किंवा ॲडमिशनची श्री गणेशा दोन हजार तेवीस चोवीस असं या व्हिडिओचं नाव असेल. आपण हा व्हिडिओ ऐका. आपल्याला जर लाईक असेल तर आपल्याला काही कॉमेंट्स याच्यावर नक्की पाठवा. मी मागाही सांगितलं परवा की ज्या लोकांनी कॉमेंट्स पाठवलेल्या आहेत मागच्या कालच्या मीटिंगनंतर आणि अगोदर आहे, कॉमेंट्स पाठवणाऱ्या पालकांची एक स्वतंत्र सभा, स्वतंत्र गेट टुगेदर, स्वतंत्र मीटिंग आपण घेणार आहोत. ती संख्या जवळजवळ एकशे वीस पंचवीस तीसच्या दीडशेपर्यंतची ती संख्या होईल कदाचित. आत्ता चाळीस पन्नास लोक आहेत का जे नियमित कॉमेंट्स पाठवतात. परवा काही उठले नव्हते, काही ॲबसेंट होते, काहींना समजलंच नाही काय सांगायचं ते. नंतर भेटले, दादाजी माझे तर कॉमेंट्स येतात, मला माहिती आहे कोणाचे येतात, माझे ते पक्के डोक्यात आहेत आणि फार छान वर्डिंगमध्ये प्रोत्साहन देणारे असतात, सूचना पण स्ट्रॉंग असतात. कालच्या मला खूप संदा चार पाच लोकांच्या सूचना परफेक्ट आल्या, मला काहीच वाईट वाटत नाही. त्या सूचना शक्य असल्यास स्वीकारण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर त्या दृष्टीने पालकांनो, तुमचा आता व्हिडिओ ऐका, त्यातील तुमच्या काही लाईक असतील, कॉमेंट्स असतील, काही सूचना असतील तर जरूर कळवा. आणि तुमचा जो संबंध आला हा शिस्तीने टिकवण्याचा, शिस्तीतून आणि संस्कारातून हा संबंध टिकवण्याचा तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. माझा प्रयत्न करण्याचं वय संपलेलं आहे. मी एकाच ठिकाणी आपला बसलो आहे दगडासारखा, तुम्ही येतात फिरून, नमस्कार. तेव्हा बाकी काही नाही, तुमच्या भेटीनं मला आनंद मिळतो, पण तुमच्या बेशिस्तीने मी खूप दिवस दुःखी राहतो हे मात्र लक्षात ठेवा. एवढी छान शिस्त लावून ही अपेक्षा केली नव्हती का मला भविष्यात येणारे पालक बेशिस्त मिळतील किंवा आज माझा शिक्षक चांगला आहे, शिक्षक कोणी बेशिस्त नाही, एजन्सी शिस्तबद्ध आहेत, पण पालक काही पाच दोन टक्के बेशिस्त आहेत. तर त्यांना विनंती आहे की पुढे आपल्या आपल्या वाटेने आपल्याला जायचं, पण प्रेमाचे संबंध माझ्याकडून तसेच राहा. तुम्ही या माझ्याकडं अपॉइंटमेंट घेऊन फोन करून या, भेटेल, चहा पाणी घेऊन या. भूक लागली असेल मला सांगा, दादाजी जेवायचं इथं, जेवण करा, दोन तासभर तास दोन तास चर्चा करा. पण आपले नातं तसं ज्या प्रेमाने तुम्ही ॲडमिशन घेतलं ते प्रेम, ॲडमिशन जरी कॅन्सल करत असलो करणार असलो, पण तुमचं प्रेम मात्र मला सातत्याने हवं. परमेश्वरा, हे आपल्या सर्वांचं आशीर्वादाने चाललेला हा जगन्नाथाचा रथ अधिक सुखकर, शिस्तबद्ध आणि संस्कारक्षम हा रथ चालावा, हीच भगवंताकरता कडे प्रार्थना. ओम शांती शांती.